पचन संस्थेतील आंतरपुच्छ, आंतरपुच्छ म्हणजे ज्याला आपण अपेंडिक्स म्हणतो, काय अपेंडिक्स, या अवयवाचं काम काय असतं हे आपलं विचारलंय. आपल्या शरीरामध्ये अपेंडिक्स असतं आणि त्या अपेंडिक्सचा आपला उपयोग काय असतो, त्याचं काम काय असतं हे आपलं विचारलंय. अपेंडिक्स पाहिलंय का तो? हा इथं आहे अपेंडिक्स, हे आंतरपुच्छ. हे आपलं जे मोठं आतडं असतं त्याला आपलं अपेंडिक्स जोडलेलं असतं. इथं जर आपण विचार केला अपेंडिक्स कुठे आहे तर तो आहे, हा आहे आपला अपेंडिक्स, त्याला आपण म्हणतो आंतरपुच्छ. आणि आपल्या शरीरामध्ये पूर्वीच्या काळामध्ये ते उपयोगात यायचं, पण आता सध्या त्याचा आपला काही यूज नाही, त्याचा आपला काहीच वापर आपल्या शरीराला नाही. पण काही शास्त्रज्ञाचं म्हणणं असं आहे की त्या अपेंडिक्समुळं आपल्या शरीराला काही प्रमाणात फायदा होतो आणि काही जे जीवाणू असतात ते अपेंडिक्स मध्ये असल्यामुळं आपली रोग प्रतिकारक क्षमता वाढते. पण कधी कधी काय होतं, अपेंडिक्सच्या दुखण्यामुळं आपला ते अपेंडिक्स काढून टाकावं लागतं ऑपरेशनच्या मार्फत. त्याच्यामुळं या अपेंडिक्सचा आपल्या शरीरामध्ये काही उपयोग नाही असंच म्हणून चालावं लागतं. आता जर आपण दुसरा प्रश्नाचा विचार केला, दुसरा प्रश्न आपला काय विचारलाय की आपल्या शरीरामध्ये जी अक्कलदाढ असते त्या अक्कलदाढेचा अन्न चावून खाण्यासाठी खरंच उपयोग होतो का? आपल्या शरीरातली जी अक्कलदाढ आहे तिचा अन्न चावून खाण्यासाठी खरंच उपयोग होतो का? तर अक्कलदाढेचा उपयोग ज्यावेळेस पूर्वी माणूस मांसाहार करायचा त्यावेळेस अक्कलदाढेचा उपयोग व्हायचा, पण कच्चं मांस खाताना तिचा जरी उपयोग होत असला तरी आजच्या काळामध्ये आपण मऊ अन्न खातो, शिजून अन्न खातो, त्याच्यामुळं अक्कलदाढेचा जास्त आपला उपयोग होत नाही. 3 नंबरचा प्रश्न आपला दिलाय आणि अक्कलदाढेबद्दल जर आपला विचार करायचा म्हटलं तर ती अक्कलदाढ आपला 17 ते 25 ह्या वयाच्या मध्ये येत असते. ज्यावेळेस आपलं वय 17 वर्ष पूर्ण होतं तिथपासून ते 25 वर्षापर्यंत आपला कधी पण अक्कलदाढ येऊ शकते. आणि अक्कलदाढीने कधी कधी ती तिडीमिडी उगती, कारण आपलं 17 वर्ष वय झालेलं असतं, शरीर थोडंसं मजबूत झालेलं असतं आणि ती तिडीमिडी उगल्याच्या नंतर आपला तिच्यापासून होतो त्रास आणि त्रास झाल्याच्या नंतर आपला ती अक्कलदाढ नाईलाजाने काढून टाकावं लागते. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 3 आपला केलाय, डायनासोर सारखे महाकाय प्राणी नामशेष का झाले, म्हणजे डायनासोर हा गायब का झाला? डायनासोरचा जर आपण विचार केला तर 23 कोटी वर्षापूर्वी तो पृथ्वीवर जन्माला आला होता आणि 6.5 कोटी वर्षापूर्वी तो नामशेष झाला. आता तो नामशेष झाला का हे आपला विचारलंय. त्याचं कारण वैज्ञानिक असं सांगतात की उल्का ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि हवामानामध्ये प्रचंड उष्णतेची वाढ झाली. आणि उष्णतेची वाढ झाल्याच्या नंतर ज्यावेळेस हवामानात उष्णतेची वाढ झाली त्यावेळेस त्याला ते सहन न झाल्यामुळं, हवामान बदल त्याला सहन न झाल्यामुळं डायनासोर नामशेष झाले. त्याच्यानंतर आपण 4 नंबरचा प्रश्न आपला विचारलाय, प्राणी व पक्षी यांच्या अनेक प्रजाती नष्ट का होतात? प्राणी व पक्षी यांच्या अनेक प्रजाती नष्ट का होतात हा आपला प्रश्न विचारलाय पुढचा. तुझा विलाच ना. तर त्याच्यामध्ये पहिलं कारण जर आपण पाहिलं तर आपण जंगल तोड करतो आणि जंगल हे प्राण्यांचं घर असतं, प्राण्यांचं आणि पक्ष्यांचं. काही प्रजाती जंगलतोड केल्यामुळं नष्ट होतात. जसं आपला जसा आदिवास असतो, आपलं घर, आणि ते घर वगैरे जर नष्ट झालं तर आपली पण काय होती, पंचायत होती, होती का नाही? आणि आपला एरिया आहे तो जर नष्ट केला कोणी तर आपण तिथं राहू शकत नाही. ते एक पहिलं कारण होतं. दुसरं कारण होतं शिकार आणि तस्करी. काही प्राण्यांची शिकार केली जाते आणि काही प्राण्यांची तस्करी केली जाते. त्याच्यामुळं पण काय होतं, काही प्राणी आणि पक्षी नामशेष होते, म्हणजे त्यांचं अस्तित्व संपतं, ते आपला पुन्हा दिसेनासे होते. त्याच्यानंतर हवामान बदल जर झाला तर काही प्राणी पुन्हा नामशेष होतात. आणि हे विद्युत ध्वनीचं जे प्रदूषण आहे त्या प्रदूषणामुळे पण काय होतं, काही प्राणी नामशेष होतात. जसं ध्वनी प्रदूषणामुळे आपण पाठीमागं पाहिलं होतं, काही संशोधन असे झाले होते की चिमणी नावाचा जो पक्षी आहे त्या पक्षाला आपला जो मोबाईल आहे त्याचं जे कनेक्शन असतं, त्याची जी रेंज आपल्याला पोहोचते टावर पासून, त्याचे जे कंपन सुटतात आणि आपल्या मोबाईल पर्यंत पोहोचतात, त्या कंपनामुळे चिमणी नावाच्या प्राण्याला धोका निर्माण झाला असं झालं. आणि एक पिक्चर आला होता रोबोट, रोबोट 2, आणि त्याच्यामध्ये तो विषय आपला हायलाइट केलेला आहे. रोबोट 2 नावाचा पिक्चर तुम्ही त्यासाठी बघू शकता. पाहिलाय का? अक्षय कुमार आणि साऊथचे हिरो, काय त्यांचं नाव, रोबोट 2 असं नाव टाकायचं. आता आपला चालू करायचंय उत्क्रांती म्हणजे काय. काय चालू करायचं आपला, उत्क्रांती म्हणजे काय, what is evolution म्हणजेच उत्क्रांती. उत्क्रांती काय भानगड आहे हे आपला आज पाहिजे. उत्क्रांती म्हणजे सजीवांमध्ये, काय सांगतंय आपलं पुस्तक, उत्क्रांती म्हणजे सजीवांमध्ये अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल होय. अत्यंत सावकाश म्हणजे हळूहळू हळूहळू होणारा, त्याला हजारो वर्ष लागू शकतात, एवढा वर्ष होणारा बदल त्याला आपण म्हणतो उत्क्रांती.
त्याच्यानंतर पुढे आपला सांगितलं, ही प्रक्रिया अत्यंत सावकाश व जीवांचा विकास साधणारी असते. जसं आपण माणूस सुरुवातीला जन्माला आला त्यावेळेस पाहतो आणि आत्ताचा माणूस पाहतो, बरोबर आहे. आत्ताचा होमोसेपियन बनण्यापर्यंत त्या माणसाचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू बदल कसे होत गेले, तसंच उत्क्रांती हा अत्यंत सावकाश आणि जीवांचा विकास साधणारी प्रक्रिया असते. जीवांचा विकास होत राहतो. जीव म्हणजे आपण पण एक जीव आहे, ह्युमन बिईंग म्हणजे माणूस पण एक जीव आहे. अंतराळातील ग्रह ताऱ्यांपासून पृथ्वीवर असलेल्या जीवसृष्टीतील बदलांपर्यंतच्या अनेक टप्प्यांचा विचार उत्क्रांतीच्या अभ्यासामध्ये करणं आवश्यक आहे. आता उत्क्रांतीचा ज्यावेळेस आपला अभ्यास करायचा असतो त्यावेळेस आपला जे पृथ्वीवर बदल झालेले आहेत, अगदी ग्रहाची निर्मिती कशी झाली, ताऱ्याची निर्मिती कशी झाली, तिथपासून मानव कधी जन्माला आला किंवा बाकीचे प्राणी कधी जन्माला आले. आपण प्राणी जर कधी जन्माला आले तर त्याचा आपण काय सांगू शकतो, शास्त्रज्ञाचं मत काय आहे प्राण्यांबद्दल, की प्राणी आले असतील सुरुवातीला जन्माला पाण्यामध्ये म्हणजे समुद्रामध्ये, आणि तिथून पहिल्या प्राण्याची सुरुवात झाली आणि त्यापासून वेगवेगळे प्राणी बनायला लागले. आता पुढं नैसर्गिक निवडीला प्रतिसाद म्हणून, नैसर्गिक निवड याचा अर्थ काय होतो, निसर्ग असा असावा की त्याच्यामध्ये तो प्राणी जगू शकला पाहिजे. जो प्राणी त्या निसर्गात जगन त्याला आपण म्हणतो निसर्गाने त्याला निवडलंय. काय म्हणतो त्याला? निसर्गाने त्याला निवडलंय, म्हणजेच नैसर्गिक निवड. नैसर्गिक निवड म्हणजे त्या निसर्गामध्ये तो जगू शकतोय, बरोबर आहे का नाही? मासा जर आपण आणला आणि इथं क्लासमध्ये ठेवला तर जगन का? नाही, कारण निसर्गाने त्याला इथं जगण्याची जागा दिली नाही. त्याला कुठं जगावं लागेल? पाण्यामध्ये जाऊन जगावं लागेल. मग नैसर्गिक निवड आपला काय सांगते की तुम्हाला अशा वातावरणामध्ये काही प्राणी जगू शकतात आणि काही प्राणी जगू शकत नाहीत. जसं आपलं वातावरण आहे इथं मासा जगू शकत नाही आणि पाण्यामध्ये बुडी घेऊन आपण जगू शकतो का? आपणही जगू शकत नाही. म्हणजे निसर्गाची निवड नाही. नैसर्गिक निवडीला प्रतिसाद म्हणून सजीवांच्या एखाद्या वर्गाच्या वैशिष्ट्यपूर्ण लक्षणामध्ये अनेक पिढ्यांपर्यंत बदल घडण्याच्या ज्या प्रक्रियेमुळे अखेर नव्या जीवजाती निर्माण होतात ती प्रक्रिया म्हणजे उत्क्रांती. याला तुम्ही अंडरलाईन करून घ्या. कोणत्याला? नैसर्गिक निवडीला प्रतिसाद म्हणून सजीवांच्या एखाद्या वर्गाच्या वैशिष्ट्यपूर्ण लक्षणांमध्ये, सजीवांचा जो एखादा वर्ग आहे, जसा आपला सजीवांमध्ये आपला एक वर्ग आहे माणूस, मानव, वैशिष्ट्यपूर्ण लक्षण आपल्यामध्ये काय तर आपण विचार करू शकतो, शकतो का नाही? आपण विचार करू शकतो. अनेक पिढ्यांपर्यंत बदल घडण्याच्या ज्या प्रक्रियेमुळे, आता अनेक पिढ्यामध्ये सुरुवातीला माणूस होता, त्याचा मेंदू छोटा होता, त्यावेळेस माणूस पण विचार करू शकत नव्हता. अनेक पिढ्यामध्ये जी प्रक्रिया होत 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 गेली आणि आता आपण विचार करू शकतो, आता आपण टेक्नॉलॉजीचा पण उपयोग करू शकतो, बरोबर आहे का नाही? इथपर्यंत आपला प्रवास आहे.
अखेर नव्या जीवजाती निर्माण होतात आणि त्या प्रक्रियेलाच आपण म्हणतो उत्क्रांती. काय म्हणतो? उत्क्रांती. पुढं सुमारे 3.5 अब्ज वर्षापूर्वी, किती अब्ज? 3.5 अब्ज, म्हणजे आता इतके वर्ष पाठीमागं जायचंय आपल्याला. सुमारे 3.5 अब्ज वर्षापूर्वी पृथ्वीवर कोणत्याच प्रकारचे जीवन अस्तित्वात नव्हते, म्हणजे कोणताच प्राणी नव्हता. किती वर्षापूर्वी? 3.5 अब्ज वर्षापूर्वी पृथ्वीवर कोणताच प्राणी नव्हता, म्हणजे प्राण्याचं अस्तित्वच नव्हतं. परंतु सुरुवातीला अत्यंत साधी साधी मूलद्रव्य असावीत आणि त्यापासून सेंद्रिय व असेंद्रिय प्रकारची साधी साधी संयुगे तयार झालेली असावीत. आपण पाहिलं, मी पेशीमध्ये तुम्हाला समजून सांगितलं होतं, पेशी कशापासून बनलेली आहे? नायट्रोजनस बेस म्हणजे नायट्रोजनच्या सेंद्रिय द्रव्यापासून, बरोबर. तसंच सेंद्रिय आणि असेंद्रिय प्रकारची साधी साधी संयुगे सुरुवातीला तयार झाली असते. संयुग म्हणजे एकदम छोटा प्रकार असतो, मिक्सचर. संयुग म्हणजे मिक्सचर, मिक्स, दोन वस्तू एकात एक येणं, दोन पेक्षा जास्त, दोन किंवा दोन पेक्षा जास्त. आणि त्यापासून हळूहळू गुंतागुंतीची संयुगे जशी की प्रथिने आणि केंद्रकाम्ले, केंद्रकामध्ये आम्ल असतं, मी सांगितलं होतं अगोदर, प्रथिने आणि केंद्रकाम्ले तयार झाली असावीत आणि अशा निरनिराळ्या प्रकारच्या सेंद्रिय आणि असेंद्रिय पदार्थाच्या मिश्रणातून मूळ स्वरूपाच्या प्राचीन पेशी तयार झाल्या. प्राचीन म्हणजे सुरुवातीच्या पेशी, एकदम सुरुवातीच्या पेशी. आपण कधीचा विचार करतो? 3.5 अब्ज वर्षापूर्वीचा, म्हणजे तिथपासून झालेला हा विकास. आणि हा जो विकास आहे यालाच आपण काय म्हणतो? उत्क्रांती. तयार झाल्या असाव्यात आणि आजूबाजूच्या रसायनांचे भक्षण, भक्षण करणं म्हणजे त्या खाणं, आजूबाजूला जे रसायन येतं म्हणजे आजूबाजूला ज्या गोष्टी होत्या त्यांना, त्या त्यांनी खाल्ल्या असाव्यात, त्याचं भक्षण केलं असावं किंवा गिळल्या असाव्यात. भक्षण करून त्यांची संख्या वाढू लागली असेल. कशाची? कशाची संख्या? हे जे मिश्रण तयार झालं होतं आणि त्या मिश्रणातून पेशी तयार झाल्या होत्या, त्यांची संख्या वाढू लागली असावी, असा एक अंदाज आहे. त्याच्याबद्दल सत्य माहिती का कोणी बघायला गेलं तर तिथं नाही, हा एक फक्त अंदाज आहे. आता पुढं पेशींमध्ये थोडेफार फरक असतील, म्हणजे सुरुवातीला पेशी ज्या असतात, आपण पेशी शिकलो, बेसिक युनिट ऑफ लाईफ डिटेलमध्ये शिकलोत ना, तू नव्हतास पेशी शिकताना, तो लेक्चर बघायचा तुझं, एकदम डिटेलमध्ये पेशी पाहिले ना. त्या पेशींमध्ये थोडेफार फरक असतील आणि नैसर्गिक निवडीच्या तत्वानुसार काहींची चांगली वाढ झाली असेल तर जे सजीव सभोवतालच्या परिस्थितीशी जुळवून घेऊ शकले नाहीत त्यांचा नाश झाला असावा.
जसं मासा इथं ठेवला तर तो मरून जाणार. नैसर्गिक निवडीच्या सिद्धांतानुसार काय सांगतं आपलं पुस्तक? सभोवतालच्या परिस्थितीशी जे सजीव जुळवून घेऊ शकले ते जिवंत राहिले आणि जे सजीव जुळवून घेऊ शकले नाही ते नामशेष झाले, त्यांचं अस्तित्व संपलं. समजलं की इथपर्यंत? 100%. आता पुढं आज मितीला म्हणजे आज जर आपण विचार केला, पुढं आपला काय दिलंय, आज मितीला म्हणजे आजचा जर आपण विचार केला तर पृथ्वी तलावर वनस्पती व प्राण्यांच्या कोट्यावधी प्रजाती आहेत. पृथ्वीवर सजीवांच्या कोट्यवधी प्रजाती आता सजीवामध्ये कोण कोण येतं? प्राणी आणि वनस्पती यांच्या कोट्यवधी प्रजाती आहेत सध्या. किती आता 2011ची जी सेन्सस झाली होती, प्राण्यांचं मोजमाप झालं होतं 2011चं, त्यावेळेस 87 मिलियन म्हणजे 870 लाख एवढे सजीव आपल्याला सापडले पृथ्वीवर. काय सांगितलं आपला त्यांनी, त्यांच्यात म्हणजे कोट्यवधी प्रजाती आहेत, आहेत का नाही? मग हे तर आपला आपण ज्यांचा अभ्यास केला तेवढे एवढे माणसांनी एवढ्या त्यांना नावं दिले तर बरोबर आहे. परंतु इकडे जर पाहिलं तर त्यांच्यात आकार, जटिलता यांची विविधता आपल्याला पाहायला भेटते. त्यांचा आकार आपला वेगवेगळा पाहायला भेटतो. जसं सजीव झाड पण आहे, बाहेरचं लिंबाचं झाड आणि सजीव मी पण आहे, आमच्या दोघांच्या आकारामध्ये फरक आहे का नाही? प्रत्येक आपण गाय असते आपल्या घरी, आपल्या घरी शेळी असते, आपल्या घरी वेगवेगळे प्राणी असतात किंवा आपण आजूबाजूला वेगवेगळे प्राणी पाहतो, साप पाहतो. प्रत्येक सजीवाचा आकार वेगवेगळा असतो आणि आकार वेगवेगळा असल्याच्या नंतर त्यांच्या शरीराची रचना पण सगळी वेगवेगळी दिसते आपल्याला. आणि ती जी जटिलता आहे त्यालाच आपण म्हणतो वेगवेगळी जटिलता. आपलं शरीर इथून असा हात खाली, इथून असं शरीर, पुन्हा असे दोन पाय, वर तोंड, डोळे, नाक, हे थोडं जटिल आहे का? जटिल आहे का नाही? याला आपण म्हणतो त्यांची जटिलता. आणि इतके कोट्यवधी प्रजाती आता त्यांची जटिलता. त्याचबरोबर प्राण्यांमध्ये सूक्ष्म एकपेशीय अमिबा, पॅरामेशियम हे एका पेशीपासून बनलेले प्राणी येत. कोणते? अमिबा आणि पॅरामेशियम. याला अंडरलाईन करून घ्यायचं. प्राण्यांमध्ये सूक्ष्म एकपेशीय अमिबा, पॅरामेशियम पासून ते महाकाय, जसं देवमासा आपण पाहतो खूप मोठा असतो, आणि मानव असा त्यांचा विस्तार आपला आढळतो. एका पेशीपासून बनलेल्या अमिबापासून माणूस, देवमासा किंवा वेगवेगळे अलग अलग प्राणी, घोडा, चार पायावर चालणारे प्राणी, काही प्राणी दोन पायावर चालतात, बरोबर आहे का नाही? काही प्राण्याला पायच नसतो, म्हणजे पाण्यातले प्राणी, मासे वगैरे, साप वगैरे, असे वेगवेगळे प्राणी आपल्याला पाहायला भेटतात.
वनस्पतीमध्ये एक पेशीय क्लोरेला पासून, आता वनस्पतीमधलं एक पेशीय वनस्पती कोणती हे तुम्हाला विचारू शकते 10वीला, त्याला अंडरलाईन करून घ्यायचं. वनस्पतीमध्ये एक पेशीय क्लोरेला पासून विस्तीर्ण वडाच्या झाडापर्यंत अनेकविध वनस्पतींच्या जाती पृथ्वीवर आपल्याला आढळतात. वेगवेगळ्या प्रकारचे, एका पेशीपासून ते अनेक पेशीपर्यंत त्या आपला पृथ्वीवर पाहायला भेटतात. पुढे काय दिलंय? पृथ्वीवरील सर्व ठिकाणी विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवापर्यंत. आता जर आपण पृथ्वी पाहिली, ही अशी आपली असते गोल पृथ्वी. काय असते? गोल पृथ्वी. ही झाली आपली पृथ्वी. ह्या पृथ्वीचा मधोमध एक भाग जर केला तर मधोमध जे जाणार आहे त्याला आपण काय म्हणतो? विषुववृत्त. काय म्हणतो? विषुववृत्त. आणि वरचा जो कोपरा आहे आणि खालचा जो कोपरा आहे या दोन्हीला आपण म्हणतो ध्रुव. वरच्या कोपऱ्याला आपण म्हणतो उत्तर ध्रुव आणि खालचा जो कोपरा आहे, हा जो पॉइंट आहे, याला आपण म्हणतो दक्षिण ध्रुव. बोलत राहायचं थोडं, म्हणजे काय होतं तुम्हाला समजलं की ते हे मला समजतं. हे दोन ध्रुव आहेत. एवढं आलं लक्षात? हे आहे पृथ्वी. हे मध्ये जातं, जे मधोमध जातं त्याला आपण म्हणतो विषुववृत्त. आणि वर असतो, जसं आपण पृथ्वीवर पाहिला, वर एक पिन टोचली असती, खाली एक पिन टोचली असती, त्या वरच्या पिनापाशी आपण त्याला म्हणतो उत्तर ध्रुव आणि खाली टोचली असती त्याला आपण म्हणतो दक्षिण ध्रुव. आता आपलं काय सांगितलंय? पृथ्वीवरील सर्व ठिकाणी विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवापर्यंत सजीवांचे अस्तित्व आपलं आढळतं. त्या विषुववृत्तापासून इकडे खाली जरी गेले ह्या ध्रुवापर्यंत किंवा इथून वर जरी गेले ह्या ध्रुवापर्यंत तर आपला प्रत्येक ठिकाणी सजीव आढळतो. आणि तो कोणता सजीव असेल? आपण म्हणतो मध्ये समुद्र येतोय, पण समुद्रामध्ये सुद्धा व आपल्या जमिनीवर जेवढे सजीव राहतात त्याच्यापेक्षा जास्त सजीव पाण्यामध्ये समुद्रात राहतात. आले लक्षात? आता पुढे बघा, हवा, पाणी, जमीन, खडक अशा सर्व ठिकाणी आपला सजीव पाहायला भेटते. सजीव आपला हवेत पण पाहायला भेटते, सूक्ष्मजीव काही हवेमध्ये असतात, काही सजीव आपला जमिनीवर पाहायला भेटतात, काही सजीव आपला पाण्यात पाहायला भेटतात आणि काही आपला खडकामध्ये सुद्धा सजीव पाहायला भेटतात. जसं आपण विहीर खांदताना कधी कधी काय होतं, अचानक 2-3 परस विहीर गेल्याच्या नंतर आपला मध्येच मोठा बेडूक निघलेला दिसतो.
दिसतो का? तिथं पण सजीव असतात. खडकामध्ये पण काही सजीव असतात. अतिप्राचीन काळापासून मानवाला या पृथ्वीवर जीवनाचा उगम कसा झाला व त्यात एवढी विविधता कुठून आली असावी याबाबत नेहमीच उत्सुकता वाटते. आपल्याला नाही वाटत, मला माहित असावं जीवनाचा उगम कसा झालाय, वाटतं का नाही? माणसाचा जन्म कसा काय झालाय असं जर कोणी सांगायला लागलं, तुला माहितीये का माणूस कुठून निर्माण झाला, आपला इंटरेस्ट येतो त्याच्यामध्ये, आपली उत्सुकता वाढते. तर एवढा मोठा आपण जर पाहिलं, एवढी विविधता आपण जर पाहिली तर आपला उत्सुकता त्याच्याबद्दल वाटणं साहजिक आहे आणि मग आपण त्याचा अभ्यास करायला लागतो. बरोबर आहे का नाही? आता पुढं सजीवांच्या उगम व विकास याविषयीच्या विविध उपपत्ती आजवर मांडल्या गेल्या. उपपत्ती म्हणजे वेगवेगळे सिद्धांत मांडले गेले आणि यापैकी सजीवांची उत्क्रांती अथवा सजीवांचा क्रमविकास हा सिद्धांत सर्वमान्य आहे, म्हणजे तो सगळ्यांना मान्य आहे. कोणता सिद्धांत? सजीवांची उत्क्रांती हा सिद्धांत तो आता आपला पाहायचा आहे आणि सजीवांचा क्रमविकास हे दोन सिद्धांत सगळ्यांना मान्य आहेत. आणि त्याच्यामधलाच पहिला सिद्धांत उत्क्रांतीचा सिद्धांत आपला इथं दिलेला आहे, त्यालाच आपण म्हणतो थेअरी ऑफ इव्होल्युशन. काय म्हणतो? Theory of evolution. आता ह्याचा जर विचार केला उत्क्रांतीच्या सिद्धांताचा तर तो काय सांगतोय? या सिद्धांतानुसार पहिला सजीव पदार्थ म्हणजे जीवद्रव्य. पहिल्या सजीव पदार्थाला काय म्हणले त्यांनी? जीवद्रव्य. आणि त्याला सजीव पण नाही म्हणलं, सजीव पदार्थ. सजीव होण्याच्या क्रियेतला जो पदार्थ आहे, एका पदार्थापासून सजीव बनायला लागला, त्याला आपण म्हणतो सजीव पदार्थ. आणि तो किंवा त्याला जीवद्रव्य म्हणतो. जीवद्रव्य मानण्याचं कारण काय? तो पाण्यात त्याची निर्मिती झाली असं मत आहे. तो पहिला जीव पाण्यात निर्माण झालाय आणि म्हणून पाण्याला आपण म्हणतो द्रव्य. आहे का नाही? पाणी असतं द्रव्य. सजीव पदार्थ पृथ्वीवर समुद्रात निर्माण झाला. कुठं? समुद्रात निर्माण झाला आणि काळाच्या ओघात हजारो वर्षानंतर यापासून एकपेशीय सजीवाची निर्मिती झाली. त्याच्यापासून हजारो वर्ष लागले एकपेशीय सजीव बनायला. म्हणजे एकपेशीय सजीव कोणते पाहिले आपण? अमिबा आणि पॅरामेशियम. बरोबर. आता एकपेशीय सजीवात क्रमाक्रमाने बदल घडून आले व त्यापासून अधिक मोठे व अधिक जटिल सजीव विकसित झाले. तो जो सुरुवातीचा एकपेशीय सजीव जन्माला आला होता तिथून सजीवाच्या निर्मितीची सुरुवात झाली आणि हळूहळू काय झालं, त्याच्यापासूनच अधिक मोठे सजीव बनायला लागले आणि जटिल सजीव निर्माण व्हायला लागले. म्हणजे एका पेशीपासून पुन्हा पेशी जोडत जोडत गेल्या आणि जटिल सजीवांची सुद्धा निर्मिती झाली. आणि हे सर्व बदल हळूहळू आणि क्रमाक्रमाने होत गेले. म्हणजे याला कितीतरी वर्ष लागले, ते काय लगेच झालं नाही.
या विकासाचा कालपट जवळपास 300 कोटी वर्षाचा आहे. हे सगळं व्हायला लागले 300 कोटी वर्ष. किती? 300 कोटी वर्ष. आणि सजीवातील बदल व विकास हा सर्वव्यापी म्हणजे सगळीकडे असणारा. सर्वव्यापी म्हणजे सगळीकडे येतो. सर्वव्यापी असणं म्हणजे सगळीकडे असणं. काय? सजीवातील बदल आणि सजीवांचा विकास. विकास होणं म्हणजे काय? त्या छोट्याशा एका पेशीपासून आपल्यासारख्या जटिल, आपण जटिल पेशीपासून बनलेले प्राणी आहेत. जटिलता आहे का नाही आपल्यात? इकडून असा एक हात आलाय, असा एक हात आलाय, त्याला छोटे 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 कितीतरी पेशी. त्या पेशीच्या आत काय असतो? पेशीच्या आत काय असतात? पेशी केंद्रक. पेशी केंद्रकात काय असतं? गुणसूत्र. गुणसूत्रात डीएनए, डीएनए मध्ये जनुक. ओके, लक्षात ठेवायचं. सर्व अंगांनी होत गेला त्यांचा विकास, सर्वव्यापी आणि सर्व अंगांनी होत गेला व यातूनच अनेक प्रकारचे सजीव अस्तित्वात आले. जसे आता आपला बरेच सजीव पाहायला भेटतात. आणि यामुळे या सर्व प्रक्रियेला क्रमविकास अथवा उत्क्रांती असं म्हटलेलं. म्हणजे क्रमाक्रमाने होणारा विकास. त्याला किती दिवस लागले? 300 कोटी लागले. क्रमाक्रमाने प्रत्येक सजीवाने पुढच्या सजीवात थोडा बदल, पुढच्या सजीवात थोडा बदल, पुढच्या सजीवात थोडा बदल, असा थोडा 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 बदल होत 300 कोटी वर्षाचा कालावधी लागला त्या सगळ्या गोष्टी व्हायला. आणि यालाच आपण काय म्हणतो? क्रमविकास अथवा किंवा किंवा उत्क्रांती. क्रमविकास किंवा उत्क्रांती असं आपण त्याला म्हणतो. आता जी संघटनात्मक उत्क्रांती आहे, संघटनात्मक उत्क्रांती म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? हळूहळू ते संघटित होतात. आता आपण किती पाहतो? सर्व सजीव आपण पाहतो आणि एकाच ठिकाणी राहतो. यालाच आपण काय म्हणतो? संघटनात्मक उत्क्रांती. भिन्न रचना व कार्य असलेल्या पूर्वजांपासून वनस्पती व प्राण्यांच्या प्रागतिक विकास म्हणजे उत्क्रांती होय. याला अंडरलाईन करून घ्यायची. भिन्न म्हणजे वेगवेगळे, भिन्न म्हणजे काय? वेगळ्या. रचना व कार्य, प्रत्येक सजीवाचं कार्य आणि रचना वेगवेगळी का नाही? रचना म्हणजे त्याच्या शरीराचा आकार वेगळा आहे का नाही? असलेल्या पूर्वजांपासून. आणि याचा दुसरा अर्थ काय होतो? भिन्न रचना आणि कार्य. आपले जर पूर्वज आपण पाहिले त्यांची रचना वेगळी होती. पाण्यातल्या एका सजीवापासून आता आपण माणूस पण त्याच्यापासूनच बनलाय. पहिली पिढी आपली तीच आहे ना सुरुवातीची, तिथपासून आतापर्यंत. मग त्यांचं शरीर, त्यांची रचना आपल्यापेक्षा भिन्न होती का नाही? ज्यांच्यापासून आपण बनलो त्यांची भिन्न म्हणजे वेगळी होती, होती का नाही? आणि त्यांचं कार्य पण वेगळं होतं. म्हणजे ते जे काम करायचे ते सजीव, ते काम पण वेगळं होतं. काम कोणी पण कशासाठी करतो?
पोटासाठी. गाणं आहे ना, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, तसं कशासाठी? आपल्याला जगण्यासाठी आपण काम करत असतो. आणि जगण्यासाठी काय लागतं आपल्याला? पोषण लागतं. आणि त्याच्यासाठी प्रत्येक सजीव तेव्हापासून कार्य करत करत आता आपण आहेत असे बनलो. व प्राण्यांच्या प्रागतिक विकास म्हणजेच उत्क्रांती होय. एवढ्याला अंडरलाईन करायचं. प्रागतिक म्हणजे पूर्वीपासूनचा विकास, त्यालाच आपण काय म्हणतो? उत्क्रांती. प्रागतिक याचा अर्थ काय होतो? आपण ज्यावेळेस लिहिणं वाचणं शिकलो होतो त्याच्या अगोदरच्या कालावधीला पण आपण प्रागतिक म्हणू शकतो. समजलं कितपर्यंत? आता याच्यामध्ये वर थोडं आपलं राहिलंय, इतिहासात डोकावतात. काय डोकायचं इतिहासामध्ये? इतिहासात जर आपण विचार करून पाहिलं, जीवसृष्टीच्या निर्मितीबद्दल अनेक धर्मवेत्ते म्हणजे धर्माबद्दल सांगणारे, त्याला आपण म्हणतो धर्मवेत्ते. अनेक धर्मवेत्ते व तत्ववेत्यांनी आपापली बाजू लिहून ठेवली आहे. जसे आपले ग्रंथ वगैरे आपला जुने भेटतात, त्यांनी काय केलंय त्याच्यामध्ये लिहून ठेवलंय. आणि काय लिहून ठेवलंय? भारतीय, चीनी, रोमन, ग्रीक अशा सर्व संस्कृतीमध्ये सृष्टीच्या निर्मितीबद्दल गहन विचार झालेला आहे असं आपला दिसतो. त्या जे धर्मवेत्ते किंवा तत्ववेत्ते होते त्यांनी जे लिहून ठेवलंय त्याच्यावरून आपल्या लक्षात असं येते, जुन्या काळामध्ये खूप दिवसापूर्वी लिहून ठेवलंय असं लक्षात येतं की त्यांनी पण सृष्टीची निर्मिती म्हणजे पृथ्वीची निर्मिती याच्याबद्दल गहन म्हणजे बारीक विचार केलेला आहे. बरोबर आहे का नाही? ग्रह, तारे, पंचमहाभूते, सजीव सृष्टी इत्यादी बद्दल विविध प्रकारची माहिती त्या त्या संस्कृतीने काव्य, काव्य म्हणजे कविताच्या टोनमध्ये लिहिलेलं, कवितासारखं लिहिलेलं, त्याला आपण म्हणतो काव्य, कथा आणि ग्रंथरूपाने नोंदवलेली आपल्याला दिसते. म्हणजे याचा अर्थ काय होतो, सुरुवातीपासूनच हे कसं झालं असेल याच्याबद्दल मानवाला उत्सुकता होती. बरोबर आहे का नाही? हे जे आपले पूर्वज होते ज्यांनी लिहून ठेवलंय, धर्मवेत्ते असतील किंवा तत्ववेत्ते असतील, त्यांनी जे लिहून ठेवलंय त्यांना उत्सुकता त्यांच्यामध्ये आल्याशिवाय ते लिहू शकत नाहीत. आणि मग त्यांनी आपल्याला ते उत्क्रांतीचे सिद्धांत वगैरे कसे झाले असतील त्यांनी लिहून ठेवलेले जे मटेरियल आहे त्याच्यावर अभ्यास करून आपला त्याच्याबद्दल थोडीफार माहिती मिळायला पण मदत होती. आणि ते पण त्याच्यावर विचार करत होते हे पण आपला माहित होतं. समजलंय का? आणि इथंच आज आपण थांबणार येतो.